नमस्कार, Aarogyadoot Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. बीडमधील गुन्हेगारांची पाळेमूळ खणून काढणार, दोषीवर मकोका अंतर्गत कारवाई. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बीड घटनेची न्यायालयीन एस आय टी मार्फत दुहेरी चौकशी, पोलीस अधीक्षकांची बदली, परभणीतील घटनेची न्यायालयीन चौकशी होणार, पोलीस अधिकारी निलंबित. बीड परभणीतील मृतांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत. नागपूर, दिनांक वीस. बीड परभणीमधील घटना दुर्दैवी आहे. या दोन्ही घटनांची सरकारने गंभीर दखल घेतली असून तर परभणीमधील संपूर्ण घटनेची न्यायालयीन चौकशी केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. बीड परभणी घटनामधील दोन्ही मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची आर्थिक मदत केली जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. त्यानुसार बीडमध्ये हत्या झालेल्या सरपंच संतोष देशमुख आणि परभणीमधील घटना क्रमांक मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना ही दहा लाखांची मदत देण्यात येणार आहे. बीडमधील प्रकरणाची न्यायालयीन व एस आय टी मार्फत चौकशी करण्याबरोबर जिल्हा पोलीस अधीक्ष अधीक्षकांची बदली करण्यात येईल. या प्रकरणातील दोषीवर मकोका अंतर्गत कारवाई करून बीड जिल्ह्यातील भूमी भूमिफिया, वाळू माफियास गुन्हेगारांची पाळे मूळ खणून काढून, अशी स्पष्ट भूमिकाही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विधानसभेत मांडली. परभणीत पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांनी निलंबित करून त्यांनी वाजवीपेक्षा अधिक पोलीस बळांचा वापर केला आहे काय, याची चौकशी केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. बीड परभणी येथील घटने घटनेसंदर्भात विधानसभेत झालेल्या अल्पकालीन चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की परभणी जिल्ह्यातील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. भारताच्या संविधानाचा अपमान हा सर्व भारतीयांचा अपमान आहे. त्यामुळे हा अपमान सहन केला जाणार नाही. परभणी येथील कृत्य एका मनोरुग्णाने केलेला आहे. तो मनोरुग्ण असल्याचा स्पष्ट वैद्यकीय अहवालही उपलब्ध आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत सर्व राजकीय पक्षांनी तणाव कमी करण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. या प्रकरणात कोम्बिंग ऑपरेशन झाले नाही, परंतु पोलिसांना वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केला आहे काय, याची चौकशी केली जाईल. ही चौकशी पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांनी निलंबित करून करण्यात येईल. परभणी सकल हिंदू समाजाचा मोर्चा हा सर्वपक्षीय होता. या मोर्चात बांगलादेशामधील हिंदू संदर्भात मागणी करण्यात आली होती. त्यामुळे हे ही हिंदू विरुद्ध दलित अशी दंगल नाही. परभणीत झालेल्या तोडफोडीत दुकान, वाहन, सरकारी कार्यालयाचे नुकसान झाले आहे, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की बीड येथील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मोहीम हाती घेणार असून चौकशी दोषी आढळण्यावर आढळण्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. बीडमध्ये आव्हाड ग्रीन एनर्जी कंपनीने गुंतवणूक केली आहे. या कंपनीचे कामे आम्हालाच द्या किंवा खंडणी द्या अशी मानसिकता काहीची तयार झाली आहे. त्यामुळे बीड प्रकरणातील मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल. या प्रकरणात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असणाऱ्यावर देखील मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल. बीड जिल्ह्यातील पोलिसांनी देखील योग्य कारवाई करावी. गुन्हा दाखल करताना वस्तुस्थिती तपासावी, असे मुख्यमंत्री म्हणाले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.